आपण चणा डाळ तेलामध्ये चणा डाळचं पीठ टाकलंय थोडं, एक चमचा. त्याला आपण असं सुकं सुकंच भाजून घेऊ, जास्त लाल करायचं नाही त्याला, फक्त सुगंध येईल तोपर्यंत, रवा होईल तोपर्यंत भाजायचं आहे. पीठ पेरून शिमला मिरचीची भाजी करायची आपल्याला, त्यासाठी हलकंसं भाजून घ्यायचं आहे चणा डाळचं पीठ, चिक फ्लावर पीठ. जास्त भाजायचं नाही, थोडं एक अर्धा चमचा तेल टाकलंय, त्याच्यात एक मोठा चमचा पीठ चणा डाळचं पीठ टाकलंय. तर मंद गॅसवर हलके हलके असं भाजून घ्यायचं त्याला, लाल नाही होऊ द्यायचं, त्याचा सुगंध सुटेल तोपर्यंत भाजायचं त्याला. एक शिमला मिरची कापून घेतलेली आहे, त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची सिमला मिरची तर मिरचीची टेस्ट पाहिजेच त्याला. कोथिंबीर घेतली आहे, सारखं हलवत राहायचं आहे ते, पॅनला खाली लागू शकतं, जाऊ शकतं, त्यासाठी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. छान रवा होत आलाय ते पीठ आता, मंद गॅसवरच भाजायचं आहे त्याला. वास सुटला आता पिठाचा, अजून थोडं होऊ द्यायचं त्याला. कच्चं राहिलं तर भाजी चिकट चिकट लागते, थोडं भाजलं म्हणजे त्याच्यात पीठ भाजून केलं म्हणजे भाजी चिकट नाही लागत, छान असं कुरकुरीत रवेदार लागतं. पीठ आता भाजलं गेलंय, आपण त्याला गार व्हायला काढून घेऊ, एका भांड्यात काढून घेऊ. पॅनमध्ये तेल तापत आलंय, एक मोठा चमचा तेल घेतलाय, जास्त तेलाची आवश्यकता नाही त्याला. लसूण ठेचून घेतलाय. आधी आपण मोहरी टाकू फोडणीला, मोहरी टाकली फोडणीला, जिरं, हिंग आहे, हिंग टाकतोय थोडा आपण त्याच्यात, डाळीचं पीठ असल्यामुळे, चणा डाळ असल्यामुळे हिंग त्याला पाहिजे. कढीपत्ता थोडा तोडून टाकायचा म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. मिरची ठेचून घेतली, लसूण ठेचून घेतलाय आपण, मिरची टाकली, एक मिरची बारीक कापून घेतली. लसूण लसूण ठेचलेला चव लागतो भाजी, ठेचल्यामुळे त्याचा सुगंध लवकर बाहेर येतो. बारीक कापलेला ते फोडणी चांगली होऊ द्यायची, मिरची शिजू द्यायची चांगली त्याला. ढोबळी मिरचीला असं तिखटची चव नसते म्हणून एक हिरवी मिरची त्याच्यात टाकली. तिखट लाल तिखट टाकत नाही आपण रंगासाठी, छान पिवळा कलर येऊ द्यायचा आहे म्हणून आपण हिरवी मिरचीच वापरली त्याच्यात. थोडी हळद टाकणार फोडणीला. तर एक मोठी मिरची अशी बारीक कापून घेतली, लांब लांब स्लाइस करून घेतले आहे त्याचे. तर तेलात टाकू तिला आता चांगली, तेलात सगळीकडून व्यवस्थित तिला परतायची, सगळा मसाला तिला लागायला पाहिजे आजूबाजूला. थोडी मिरची शिजण्यात आली आपली, तरी आपण त्याला झाकण ठेवून थोडी तिला वाफ येऊ द्यायची आहे. थोडी मऊ पडली म्हणजे आपण त्याच्यात थोडं दोन मिनिटं झाकून द्यायचं आहे, गॅस कमी करून द्यायचा आहे. तरी मध्ये बघत राहायचं तिला, आपण दोन मिनिटांनी पर परतू तिला मिरचीला. तीन मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढून घेऊ. छान वास सुटला आहे, मिरची पण शिजण्यात आली आता. आपण त्याच्यात थोडं मीठ टाकू. आधी मिरचीला लागेल असं मीठ टाकून घेऊ थोडं, मग नंतर आपण पीठ पेरल्यानंतर मीठ टाकणार आहोत.
मस्त वास सुटलाय भाजीचा. तर आता भाजलेलं पीठ आपण डाळीचं पीठ, चणा डाळ पीठ भाजलंय, ते आता सगळीकडून मिरचीला लागेल असं कोटिंग होईल असं लावणार आहोत. आधी थोडं मीठ टाकलंय आपण, आता पिठाच्या प्रमाणानुसार मीठ टाकू. ही बारीक गॅसवर आपल्याला भाजी करायची, शिजवायची. कोथिंबीर तोडूनच टाकायची. कोथिंबीर तोडली म्हणजे तिचा सुगंध जास्त पसरतो, चव पण येते. कोथिंबीर, कढीपत्ता असं तोडूनच टाकायचं भाजी. अजून आपण तीन मिनिटं तिला झाकून ठेवू, म्हणजे वाफेवर पीठ आणि मिरची एकजीव होईल. तीन मिनिटं झाले, बघू आता आपण मध्ये चेक करत राहायचे. छान झाले. गॅस बंद करून तिला परत झाकल्या झाकून ठेवायची, म्हणजे छान चव सुटते. झाली आपली आता ही शिमला मिरचीची भाजी. आपण तिला सर्व करू.